एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त आणि मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. सो आत्ता आपली स्वारी चाललेली आहे ठाण्याला, वाघ इस्टेटला, आणि आपली धनू. ठीक आहे. सो जाण्याचं कारण हे असेल की जे अकाउंट खोललेलं होतं एच डी एफ सीचं, ते अकाउंट बंद करण्यासाठी चाललो आहे आपण. कारण की बघूया, हप्ते तर ते बंद झालेले आहेत. जे काढलं होतं लोन, सो त्याचे हप्ते बंद झालेले आहेत, दोन वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत. तर एकदा एन्क्वायरी करून यायचं आहे, कारण की माझ्या नावावरती ते अकाउंट खोलल्या गेलं होतं, त्याच्यामुळे आम्ही तिकडेच चाललेलो आहोत. ते अकाउंट बंद करता येते का किंवा कशा प्रकारे काय, तर पासबुक आहे फक्त, बाकीचे काही डॉक्युमेंट्स दिलेले नव्हते. सो त्याच्यामुळे बघूया, एकदा जाऊन येऊया काय बोलतात ते, त्याची एकदा फेरी बघूया. चला तर मग चलो.
पाणी आहे तुझ्याकडं?
पाण्याची बॉटल कोणी आणले?
मी डोळ्यात नाही गेलो.
वडापावला गर्दी बघा किती
दादा, भजी पाव दे ना. नाही रे दादा. तर पाच रुपये सुट्टे आहे.
असायला पाहिजे.
तर मग खा पहिला आधी.
ओके, खाते. हो, तो ठाण्यामध्ये गावदेवीच्या इथे इथे स्टेशन आहे या साईडला, इकडून गावदेवीचं मार्केट पूर्ण आहे. आणि मस्तपैकी भन्नाट असा वडापाव खाल्ला आणि भजी, कांदा भजी घेतली होती आणि छान होतं. राजमाता वडापाव सेंटर ठाण्यातलं फेमस आहे. आणि इकडे आलो आपण आता ठाण्याला, गावदेवीचं हे मैदान, <clears throat> ठाणा गावदेवी मैदान जवळ. आता आपण घरी चाललोय. काम तर माझं झालं बऱ्यापैकी असं म्हणू शकत नाहीये. त्यांनी फक्त नंबर दिलाय नियरेस्ट जवळच्या बँकेतून, तर तिकडे जाऊन आपल्याला ते अकाउंट क्लोज करायचं आहे असं म्हणाले ती. बघू आता तिथे गेल्यानंतर, नंबर तर दिलाय तिने. सो तिकडे गेल्यानंतर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून घ्यायचं आहे, ती बोलेल त्यांच्याशी ब्रांचमध्ये. बघू आता कसं होतंय ते. ज्या कामासाठी गेलो होतो तर ते काम पण अर्धवटच राहिलं. निर्वीला आणायला पण शाळेत जायचंय, तर म्हणून आता निघालोय आपण तिला आणण्यासाठी शाळेतून.
यांनी येड आता आलोय नागरिक म्हणजे ठाण्यातलं मार्केटला. काहीच नाही घ्यायचं, तू काय इथे टाकलेस? ड्रेस तरी घेणार आहे. बघा ना, लाडक्या बहिणीचे पैसे पण नाही आले मला यावर्षी. नाही तर दीड हजाराचा मस्त काहीतरी आणखीन निर्वीला छान असं घेतलं असतं काहीतरी गिफ्ट, बट काय पैसा नाही मिला. लकी म्हणतोय त्या पोरीने, नवरा बायको होते का,
पोरगा पोरगा
म्हणजे गर्लफ्रेंड होती वाटतं त्याची. तर त्या गर्लफ्रेंडनी कमरेत असा हात घातला होता आणि त्याला पकडून ठेवलं होतं आणि ती फोनवरती बोलत होती. तू कधी असं मला पकडलंयस काय? म्हणलं मला भरोसा होता ना तू पळून नाही जाणार, मला सोडून नाही जाणार. आणि त्यांनी पकडून ठेवलंय. एकदम शॉर्टकटने वेने आलो बघा ठाण्यातलं अर्ध बाहेर आलो आता. शॉर्टकट माझ्या नवऱ्याला तर सगळंच माहिती आहे भाई. आता आलोय आपण, कोणतं आहे ते हे स्टेडियमला आलोय. दादाजी कोंडदेव ना? हम्म, दादाजी कोंडदेव स्टेडियम ठाण्यातलं, तिकडे आलोय आता. ए बाबा थांबा, थांबो, रुको. स्टेडियम स्टेडियम इकडे मस्त असं हे केलेलं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माता रमाई, आणि पुढे ना ते हे बनवलेलं आहे खूप छान. आणि इकडे बस स्टँड आहे, बस थांबते इथे. आणि हे कोंडदेव आहे, दादाजी कोंडदेव हेच आहे स्टेडियम. झालं, ठाणा क्रॉस केला, आता येईल कळवा. कळव्याचा ब्रिज मस्तपैकी छान तुम्हाला दाखवते. गाडीवर असल्या कारणाने ना त्या टकल्याबरोबर यायचं म्हटल्यावरती गाडीवरच यायला लागतं. ह्यांना काय ह्यांची धन्नो सुटत नाही ना, धन्नो पाहिजे जिथे जाईल तिथे. माझ्या कमरेची लागतात चांगली. तर आता आपण एंट्री मारतोय, ब्रिजवरनं जातोय, जो नवीन ब्रिज बनवला गेला होता आणि खूप सोयीस्कर पडतं ऍक्च्युली या ब्रिजवरनं प्रवास करताना. कसे पटकन आपण कळव्यामध्ये येतो ना कळतच नाही या ब्रिजने. आणि मस्त आहे, सिलिंग सारखं वाटतंय ना लकी. हा बघा लक्ष्मण, लक्ष्मणने थोबाड लपवलं, त्याला आवडत नाही. आणि त्याच्याने कसं होतं, ट्रॅफिक पण जास्त नाही होत आणि पटकन जायला होतं. हा बघा सिलिंग, आमचा ठाण्याचा सिलिंग. गाड्या एकदम बेशुमार, खाली पाणी वाहतं, खाडी आहे पण ती खाली. आणि हा ब्रिज आणि ब्रिजवरनं गाडी चालले, धुम्म चाले करत. आणि चला आता डायरेक्ट आता हा झाला ब्रिज, तो खाली येणार डायरेक्ट कळव्याला. गाड्या सुसाट चालल्यात एकदम, मस्त हिरवं हिरवं गार. वरती बघा आकाश, कुठे कुठे पाऊस पडतोय, मध्येच आभाळ येते, काय पावसाचं समजतच नाही. आणि आमच्या ऐरोलीला तर अजिबात म्हणजे जशा सुट्ट्या लागतात ना अशा त्या काय अजून लागल्याच नाही आहेत पावसाळी. वाट बघतोय आम्ही, बट पाऊस काय पडायचं नावच काढत नाहीये. झाला जुलै महिना पण संपत येईल आता. पंधरा तारीख निघून गेली, पंधरा दिवस राहिले, पाऊस काय येत नाही. पाण्याची टाकी. आणि आलो आता आपण कळवा ब्रिजला खाली. मस्तपैकी आलो आता कळव्याला. कळव्याचं हॉस्पिटल जे आहे ना तिकडे आलो आता, शिवाजी हॉस्पिटलच्या इकडे, छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, राजीव गांधी वैद्यकीय महाविद्यालय. आलो ब्रिजवरनं खाली आलो, अर्ध्या ऐरोलीला पोहोचलो आता.
आंबे मोठे मोठे गोड असतात त्या दिवशी हे
ते कच्चेवाले नंतर पिकतात ना, ते मग छान लागतात.
नाही नाही आणि गो ते कडकच असतात, पण ते गोड असतात. त्या दिवशी मी त्यांचा खाल्ले ना खाऊ.
हा का? त्या दिवशी एकट्यानेच खाल्लेस ना सहा आल्या.
दोघं पण खाल्ले.
आला गणपती पाडा.
तुम्ही केस दोन पण ठीक आहे.
नाही, मी तुझा, राधिका, त्यांच्या भाऊजाई आल्या तर दोघी.
हा. हा.
इकडे आलो आता आम्ही, दिघा स्टेशन आहे इकडे, दिघा स्टेशन. आणि इकडून बघायला गेलो तर आम्ही पोहोचलो आता कुठे आलो लकी? मी रोडला आलो पटकन. हे ग्रीन वर्ल्डच्या बिल्डिंग्स आहेत सगळ्या. आणि आम्ही पोहोचलो ऐरोलीमध्ये. किती वाजले आता? आता वाजले चार वीस झाले. अजून पाऊण तास बाकी आहे निर्वीला शाळेत आणायचा. बघूया, घरी जाऊया, काय होतंय ते बघूया. आणि मी व्हिडिओ इथे स्टॉप करते. ऐरोलीमध्ये पोहोचले मी आता finally. So bye, thank you so much. Keep watching my videos. Like like करा, कमेंट करा. नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि सपोर्ट करा गाईज, प्लीज. ठीक आहे, सो बाय, thank you.